नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, खालीलपैकी पूर्ण उच्चाराचं वर्ण कोणतं? बघा खालीलपैकी पूर्ण उच्चाराचं वर्ण खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील स्वर या ठिकाणी पूर्ण उच्चाराचं वर्ण आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला संयुक्त वर्ण ओळखा. खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला संयुक्त वर्ण ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील ए या ठिकाणी संयुक्त वर्ण असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी या ठिकाणी कोणत्या शब्दाचं रूप बघा एक वचनी रूप आहे. बघा खालील शब्दापैकी कोणत्या एका शब्दाचं बघा एक वचनी रूप आहे. बघा या ठिकाणी बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी कोणत्या एका शब्दाचं बघा रूप बघा एक वचनी रूप आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील खेडे. बघा या शब्दाचं बघा एक वचनी रूप आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, षष्टी या विभक्तीचे बघा एकवचनी प्रत्यय खालीलपैकी कोणते? बघा षष्टी या विभक्तीचे बघा एकवचनी प्रत्यय खालीलपैकी कोणते आहेत? बघा षष्टी या विभक्तीचे बघा प्रत्यय कोणकोणते असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चा ची चे हे या ठिकाणी षष्टी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला दर्शक सर्वनामे ओळखा. दर्शक सर्वनामे या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहेत. बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील हा ही हे या ठिकाणी दर्शक सर्वनामे असलेला पर्याय. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा पहा, ज्या क्रियापदाला बघा अर्थपूर्ण होण्यासाठी कर्माची बघा आवश्यकता असते त्यांना पुढीलपैकी कोणती एक क्रियापद बघा ज्या क्रियापदाला बघा अर्थपूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता असते त्यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रियापद म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील त्यांना सकर्मक क्रियापद या ठिकाणी त्यांना असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सातवा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय बघा हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचे आहेत. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील वा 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 आह या ठिकाणी हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पहा, साधित शब्दाचे प्रकार खालीलपैकी किती? बघा साधित शब्दाचे एकूण प्रकार खालीलपैकी किती आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील. साधित शब्द एकूण बघा बा चार असेल. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, अर्धा मुर्धा बघा या ठिकाणी शब्द आहे कोणत्या प्रकारचा तो शब्द? अर्धा मुर्धा बघा या ठिकाणी शब्द आहे कोणत्या प्रकारचा तो शब्द आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. अर्धा मुर्धा बघा हा शब्द अशाभ्यस्त या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे एकूण किती प्रकार पडतात? क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे एकूण किती प्रकार पडतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे एकूण चार प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, खालील पर्यायातला नृप या ठिकाणी बघा शब्द आहे समानार्थी बघा नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला नृप या ठिकाणी बघा शब्द आहे समानार्थी बघा नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा नृप म्हणजे बघा समानार्थी शब्द बघा कोणता नाही, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार बघा महेश या ठिकाणी समानार्थी नसलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, जीवन, शिक्षण, विद्या, मंदिर, मूल्य, लघुतम या सर्व शब्दामध्ये एकूण किती शब्द या ठिकाणी शुद्ध शब्द आहे? जीवन, शिक्षण, विद्या, मंदिर, मूल्य, लघुतम या सर्व शब्दामध्ये एकूण किती या ठिकाणी बघा शुद्ध शब्द आहेत? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील. या सर्व शब्दामध्ये बघा एकूण फक्त दोन शब्द या ठिकाणी शुद्ध शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, त्याने शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी बघा अतिशय चिकाटीने प्रयत्न केले या वाक्यामध्ये बघा अधोरेखित भागासाठी खालीलपैकी कोणता अलंकारिक शब्द योग्य आहे? बघा त्याने शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी बघा अतिशय चिकाटीने बघा प्रयत्न केले अधोरेखित शब्द आहे, यासाठी बघा कोणता अलंकारिक शब्द येईल? बघा भगीरथ प्रयत्न या ठिकाणी या ठिकाणी अलंकारिक शब्द येईल. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, उंबराचे फूल बघा या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगा. उंबराचे फूल बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगा. अलंकारिक शब्द उंबराचे फूल बघा क्वचित घडणारी गोष्ट या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, खालील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीमधले बघा पाचवे अक्षर खालीलपैकी कोणतं बघा. बघा या ठिकाणी बघा काही चौरस आहेत बघा, या चौरसामध्ये अक्षर आहेत, या अक्षरापासून या ठिकाणी आपला मन तयार करायचे आहे आणि या मणीमधलं बघा पाचवं अक्षर खालीलपैकी कोणतं अक्षर येईल? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा पाचवे अक्षर म्हणजे र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, पुढील शब्दापैकी बघा कोणता शब्द या ठिकाणी परभाषीय श पुढील शब्दापैकी बघा कोणता एक शब्द आहे जो शब्द या ठिकाणी परभाषीय शब्द आहे.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील स्टेशन या ठिकाणी परभाषा या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, हँगर हा बघा हँगर या शब्दाला मराठीमध्ये प्रतिशब्द खालीलपैकी कोणता? बघा हँगर या शब्दाला मराठीमध्ये बघा प्रतिशब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा हुक या ठिकाणी प्रतिशब्द आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, अतिप्रसंग, अध्ययन, अनुक्रम, उत्कर्ष, दुर्लभ हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील अतिप्रसंग, अध्ययन, अनुक्रम, उत्कर्ष, दुर्लभ. बघा हे सर्व शब्द बघा उपसर्ग घटित या प्रकारचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य समूहदर्शक शब्द या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. बघा मुंग्यांची रांग असते तर नाण्यांची खालीलपैकी काय असेल? बघा समूहदर्शक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी नाण्याचे बघा ऑप्शन क्रमांक तीन चळत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा प्रश्न क्रमांक वीस बघा, हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला हाल अपेष्टा बघा सहन करण्याचा गुण जो गुण असतो बघा या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण म्हणजे तितिक्षा गुण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, खालील म्हणीपैकी वेगळी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी चार म्हणी आहेत, या चार म्हणीपैकी वेगळ्या अर्थाची म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन बघा बाप तसा बेटा या ठिकाणी या ठिकाणी वेगळी असलेली म्हण राहील. प्रश्न क्रमांक बावीस पहा, पावलो पावले बघा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा बघा पावलो पावले या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? पावलो पावले. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील अव्ययभाव समास या ठिकाणी या शब्दामधला तो समास राहील. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, बहुविग्रही समासाचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा प्रश्न क्रमांक तेवीस पहा, बहुविग्रही समासाचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील चक्रप्राणी आणि ऑप्शन क्रमांक बघा चक्र पद्मनाभ ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता बघा कर्तरी प्रयोगामध्ये बघा टिंबटिंब आपली हुकूमत चालवतो. बघा कर्तरी प्रयोगामध्ये बघा कर्म, कर्ता, लिंग, वचन खालीलपैकी कोण हुकूम या ठिकाणी हुकूमत चालवतो कर्तरी प्रयोगामध्ये. बघा कर्तरी प्रयोगामध्ये बघा कर्ता या ठिकाणी आपली हुकूमत चालवतो. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, कृपण या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी बघा कृपण या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा कृपणचा विरुद्ध अर्थ शब्द म्हणजे उदार या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, भारताच्या मध्यामधून बघा भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणतं वृत्त हे गेलं? बघा भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणतं वृत्त हे गेलेलं आहे? बघा भारताच्या मध्यामधून बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, भारताच्या मध्यामधून कर्कवृत्त या ठिकाणी गेलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, हिमालय या पर्वताची उंची खालीलपैकी किती? बघा हिमालय या पर्वताची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? बघा हिमालय या पर्वताची एकूण उंची बघा बघा आठ हजार सहाशे अकरा मीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, महाराष्ट्रामध्ये बघा विधानसभेच्या एकूण जागा खालीलपैकी किती आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या एकूण जागा खालीलपैकी किती आहेत? बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढ्या विधानसभेच्या एकूण जागा आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिजन हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले? बघा हरिजन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? बघा प्रश्न क्रमांक तीस, हरिजन बघा नावाचं वर्तमानपत्र हे महात्मा गांधी यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक एकतीस पहा, कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा खालीलपैकी कोणती? बघा कॉपर या मूलद्रव्याची बघा रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? कॉपर. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, कॉपर या मूलद्रव्याची बघा संज्ञा सी यू या ठिकाणी कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पहा, जमुनापारी ही जात खालीलपैकी कोणत्या प्राण्याची? बघा जमुनापारी बघा खालीलपैकी कोणत्या प्राण्याची जात आहे? जमुनापारी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, शेळीची या ठिकाणी जात आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस पहा, महाराष्ट्र राज्य बघा महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल जवानांचं प्रशिक्षण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा एस आर पी एफ बघा जवानांचं बघा प्रशिक्षण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा नानवीज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौतीस पहा, धरणाच्या पाण्याची क्षमता खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? धरणा धरणाच्या पाण्याची क्षमता खालीलपैकी कोणत्या एककामध्ये प्रामुख्याने मोजतात? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. बघा टी एम सी या एककामध्ये बघा धरणाच्या पाण्याच्या ठिकाणी क्षमता मोजतात. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, भारतामधलं बघा सर्वात मोठे नैसर्गिक बंदर खालीलपैकी बघा भारतामधलं बघा सर्वात मोठे नैसर्गिक बंदर खालीलपैकी कोणतं आहे? बघा मुंबई बंदर हे बघा भारतामधलं सर्वात मोठे या ठिकाणी नैसर्गिक बंदर आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा, भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेला आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील भीमा नदीचा उगम. बघा भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम हा झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामध्ये बघा गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? मानवी शरीरामध्ये बघा गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा गुणसूत्रांची बघा एकूण संख्या बघा सेहेचाळीस या ठिकाणी गुणसूत्राची एकूण संख्या असते. प्रश्न क्रमांक अडतीस पहा, अजीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग खालीलपैकी बघा अजीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग खालीलपैकी कोणता रोग आहे? बघा रात आंधळेपणा हा अजीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पहा, पाऱ्याचा उत्कलनांक बिंदू खालीलपैकी किती असतो? पाऱ्याचा उत्कलनांक बिंदू खालीलपैकी किती असतो? बघा पाऱ्याचा बघा उत्कलनांक बिंदू बघा बघा तीनशे सत्तावन्न सेल्सिअस या ठिकाणी पाऱ्याचा या ठिकाणी उत्कलनांक बिंदू असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युत धारेचं एकक खालीलपैकी बघा विद्युत धारेचं एकक खालीलपैकी कोणता आहे? बघा विद्युत धारेचं एकक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा अँपिअर हे या ठिकाणी विद्युत धारेचं या ठिकाणी एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टेलिव्हिजन बघा टेलिव्हिजन शोध खालीलपैकी बघा टेलिव्हिजन शोध खालीलपैकी कोणी लावला आहे? टेलिव्हिजन म्हणजे टीव्हीचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा जॉन बियर्ड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तीन जानेवारी हा खालीलपैकी कोणता? तीन जानेवारी बघा खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी दिवस असतो? तीन जानेवारी. बघा या ठिकाणी बघा तीन जानेवारी बघा बालिका दिन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधल्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी बघा भारतामध्ये बघा पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा के सी नियोगी हे भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय नियोजन आयोगाची स्थापना खालीलपैकी भारतीय नियोजन आयोगाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा पंधरा मार्च सन एकोणीसशे पन्नासला भारतीय नियोजन आयोगाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघा जुलै सन दोन हजार चोवीसमध्ये बघा नक्षलवाद्याशी झालेल्या चकमकीमध्ये खालीलपैकी कोणत्या पथकाने विशेष कामगिरी केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सी सिक्स्टी या पथकाने बघा या ठिकाणी विशेष कामगिरीही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत चीन बघा भारत आणि चीन बघा यांच्यामध्ये युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले? बघा भारत आणि चीन बघा यांच्यामध्ये युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते?
बघा सन एकोणीसशे बासष्ट या वर्षी बघा भारत आणि चीन यांच्यामध्ये युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोण? रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा स्वामी विवेकानंदांनी बघा रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटना समितीचे अध्यक्ष खालीलपैकी घटना समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे सरन्यायाधीश यांना शपथ खालीलपैकी बघा भारताचे सरन्यायाधीश यांना शपथ खालीलपैकी कोण देतात? बघा भारताचे बघा सरन्यायाधीश यांना शपथ बघा राष्ट्रपती हे त्यांना या ठिकाणी शपथ हे देत असतात. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, भारतीय स्टेट बँकेची स्थापना खालीलपैकी बघा भारतीय स्टेट बँकेची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा भारतीय स्टेट बँकेची स्थापना बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार एक जुलै सन एकोणीसशे पंचावन्नला भारतीय स्टेट बँकेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, एका शेतामधील बघा शेंगा काढण्याचं काम पंधरा स्त्रिया आठ दिवसामध्ये पूर्ण करतात, तर तेच काम बघा सहा दिवसामध्ये पूर्ण करावयास खालीलपैकी किती स्त्रिया कामावर असाव्या लागतील? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.